राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या दोन्ही विभागांनी पैठण ते छत्रपती संभाजीनगर रस्ता आणि त्याच रस्त्यालगत होत असलेल्या शहर पाणीपुरवठा योजनेच्या कामाची मनपा समवेत संयुक्त तांत्रिक पाहणी करावी आणि अहवाल सादर करावा. पहिल्या टप्प्यात मार्चमध्ये पाणीपुरवठा सुरू होईल असे नियोजन करावे, असे निर्देश इतर मागास वर्ग आणि बहुजन कल्याण तसेच दुग्ध विकास आणि ऊर्जा नूतनीकरण मंत्री अतुल सावे यांना आज दिलेत.
जिल्हाधिकारी कार्यालयात शहर पाणीपुरवठा योजनेच्या प्रगतीबाबत आज बैठक पार पडली. राज्याचे इतर मागासवर्ग आणि बहुजन कल्याण तसेच दुग्ध विकास आणि ऊर्जा नवीनीकरण मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान पाटील भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, विधानसभा सदस्य आमदार अनुराधा चव्हाण, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त जी श्रीकांत, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर, मुख्य अभियंता मनीषा पलांडे, कार्यकारी अभियंता दीपक कोळी, मनोज पाठक, मुख्य अभियंता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अनिकेत कुलकर्णी, जेव्हीपीआर कंपनीचे जी महेंदर, खलील अहमद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे मुख्य अभियंता रवींद्र इंगोले, महानगरपालिकेचे अभियंता ए बी देशमुख, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंता किरण पाटील यांच्यासह संबंधित यंत्रणेचे अधिकारी, पाणी पुरवठा योजनेचे कामकाज करणारे कंत्राटदार आणि शेतकरी बैठकीस उपस्थित होते.